Hello friends, welcome back again. आज आपण बनवणार आहे झटपट पद्धतीत बनणारा मऊ लुसलुशीत जाळीदार घावणे आणि त्याच्याबरोबर खोबऱ्याची चटणी. आणि ही अगदी झटपट बनणारी रेसिपी आहे. सकाळच्या गडबडीमध्ये तुम्हाला लवकरात लवकर जर नाश्त्याला काही रेसिपी बनवायची असेल तर ही नक्की तुम्ही ट्राय करू शकता. तुमच्या घरी जर तांदळाचं पीठ असेल तर एक वाटी मोजून तांदळाचं पीठ घ्या आणि त्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून एक पातळ असा बॅटर बनवून घ्या, जसं मी बनवते तसं. बॅटरमध्ये थोडं थोडं पाणी घालून चांगलं हलवून घ्या, जेणेकरून गुठळ्या झाल्या नाही पाहिजेत. घावणे जर मऊ लुसलुशीत आणि जाळीदार बनायचे असतील तर अशा पद्धतीने बॅटर तयार करून घ्या. त्यानंतर एका साईडला मी चटणीची तयारी करते. इथे मी कढईमध्ये थोडंसं तेल घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मी चण्याची डाळ थोडी परतून घेत आहे. चण्याच्या डाळीचा हलका कलर चेंज झाल्याच्यानंतर त्याला आपण काढून घ्यायचं आहे एका वाटीमध्ये. आणि आता आपल्याला खोबऱ्याची चटणी बनवायची आहे. त्यासाठी ओलं खोबरं, कोथिंबीर, हिरवी मिरची आणि चण्याची डाळ असं मिक्स करून आपण एक मस्त त्याचं मिक्सरमध्ये चटणी बनवून घेऊया. तुम्ही चण्याची डाळ भाजलेलीसुद्धा घालू शकता, जी आपण रेडीमेड आणतो, पण माझ्याकडे नव्हती म्हणून मी अशा पद्धतीने चण्याची डाळ थोडीशी परतवली आहे तेलामध्ये आणि चटणी आता बनवून घेते मी पटकन. चटणी वाटताना त्याच्यामध्ये आवश्यकतेनुसार मीठ आणि साखर घालून घ्या आणि तिला बारीक गंधासारखी वाटून घ्या. चटणी आपली वाटून झालेली आहे. आता आपण याला तडका लावून घेऊया. कढईमध्ये मी राई जिरा घालून घेतलेला आहे, त्यासोबत लाल 2 सुक्या मिरच्या घालणार आहे मी, त्याच्यामध्ये कढीपत्ता घालणार आहे. आणि आता आपली चटणी यामध्ये घालून चटणीला आपण फोडणी देणार आहोत. सो आता आपली खोबऱ्याची चटणी रेडी झालेली आहे. आता आपण घावणे घालून घेऊया. आवश्यकतेनुसार घालून घ्या आणि चांगलं मिश्रण आपण ढवळून घेऊया. कधीही घावणे घालताना मिश्रण चांगलं हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून पीठ हा खाली राहणार नाही. चांगलं मिक्स करून मग बॅटर आपण तव्यावरती घालणार आहोत. तवा मी एका साईडला गरम करायला ठेवलेला आहे. नॉनस्टिक पॅन वापरा त्यासाठी. तव्यावरती ऑइल चांगला ग्रीस करून घ्या आणि त्यानंतर आता आपण ह्याच्यावरती घावणे घालायला सुरुवात करणार आहोत. घावणे टाकताना तवा चांगला तापवून घ्यायचा आहे आणि बघा अशा पद्धतीने आपल्याला घावणे घालून घ्यायचे आहे. तवा चांगला तापलेला असेल तर घावणे पटकन आणि चांगले होतात.
तर आता आपण घावण्याचं पीठ घातल्याच्या नंतर 1-2 मिनटं थांबायचं आहे. 2 मिनटानंतर खालून जेव्हा घावणे शिजतात तर ते आपने आप निघतात आणि मग त्याला अलगद हाताने आपण पलटी करायचं आहे आणि दुसरी साईडसुद्धा आपण चांगली शेकवून घेऊया त्याची. घावणे झाल्याच्या नंतर आपण त्याला जाळीवरती असं उपडी मारायचं आहे, जेणेकरून खालून वाफ जाऊन घावणे आपले चिटकणार नाही आणि मऊ लुसलुशीत होतील. अशाच प्रकारे बाकीचे घावणेसुद्धा आपण घालून घेऊया आणि शिजवून घेऊया. सो अशा प्रकारे मऊ लुसलुसीत जाळीदार घावण्याची रेसिपी तयार झालेली आहे. सो कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय आणि टेक केअर.